अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो, बघा, आपल्यापैकी असंख्य लोकांच्या आयुष्यात असणारी जी सर्वात मोठी समस्या आहे ती म्हणजे घरातल्याच व्यक्तीशी असणारे वाद. बऱ्याच वेळा आपल्याला आपल्याच घरात टार्गेट केलं जातं, प्रत्येक गोष्टीत आपल्याला घालून पाडून बोललं जातं. तुमची सासू असेल, तुमचा पती असेल, तुमची पत्नी असेल, तुमचा भाऊ असेल, म्हणजे घरातलाच जो आपल्या जवळचा व्यक्ती आहे तो आपला अपमान करतो, सतत आपल्याला शिव्या श्राप देतो, आपल्याशी वाद घालतो, प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला टार्गेट करतो. बघा, प्रत्येक घरात अशी एक तरी व्यक्ती असते की त्या व्यक्तीशी आपलं अजिबात पटत नाही, त्या व्यक्तीला आपण आवडत नाही किंवा आपल्याला ती व्यक्ती आवडत नाही. पण हे वाद कसे मिटवावे समजत नाही, त्या व्यक्तीपासून लांब कसं राहावं ते कळत नाही. बऱ्याच वेळा त्या व्यक्तीवर आपण मनापासून प्रेम करतो, त्या व्यक्तीला आपण मनापासून जीव लावतो, पण तीच व्यक्ती आपल्याशी इतकं वाईट वागते की आपल्याला काय करावं ते सुचत नाही. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन उपाय सांगणार आहे. दोन अत्यंत प्रभावी उपाय आहेत. यापैकी एक जरी उपाय तुम्ही करायला सुरुवात केली 100% तुम्हाला फरक जाणवेल. कितीही त्रास देणारी व्यक्ती तुमच्या घरातली असेल, तुमच्या जवळची असेल, ती व्यक्ती सुधारेल. ही एक वस्तू सांगणार आहे जी तुम्ही तुमच्यासोबत किंवा तुमच्याजवळ जर ठेवायला सुरुवात केली तर समोरील अपमान करत असणारी जी व्यक्ती आहे ती व्यक्ती तुम्हाला मान सन्मान देईल. ही वस्तू तुम्ही तुमच्यासोबत ठेवायला सुरुवात केल्याने तुमच्याकडे असणारे अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज होईल. त्यामुळे तुमच्या बोलण्याचा, तुमच्या वागण्याचा त्या व्यक्तीवरती परिणाम घडून येईल आणि ती जी व्यक्ती तुम्हाला सतत बोलत होती, भांडत होती, टार्गेट करत होती, ती व्यक्ती तुमच्याकडे वश होईल. जी व्यक्ती सतत तुम्हाला तुच्छ लेखत होती, सतत तुमच्याशी वाद घालत होती, तुम्हाला सतत म्हणजे उठता बसता सतत तुम्हाला रडवत होती, तुमच्याशी भांडत होती, ती व्यक्ती स्वतः हा उपाय केल्यानंतर ती व्यक्ती स्वतः तुमच्याकडे दयेची भीक मागेल, ती व्यक्ती स्वतः तुमच्या मागे पुढे फिरेल. बघा, आता सगळ्यात पहिला उपाय जो आहे हा अमावस्येला करायचा आहे. कारण बरीच अशी घरं मी बघितलेली आहेत, मी स्वतःसुद्धा त्यातून गेलेली आहे की अमावस्या आणि पौर्णिमा आली की घरातला हा वाद आहे ना तो वाढतो. अमावस्या पौर्णिमा जशी जवळ आली तसे वाद वाढतात, भांडणं होतात, खूप गोष्टी बिघडून जातात. त्यामुळे जर तुम्हाला शक्यतो या दिवसांमध्ये जास्त त्रास जाणवत असेल तर हा उपाय अमावस्येला करा. एरवी तुम्ही कुठल्याही दिवशी केलात तरीही चालेल, पण अमावस्येला केलात तर उत्तम राहील. काय करायचं आहे, अमावस्येच्या दिवशी एक कोहळा तुम्ही अगदी आधीच आपल्या घरामध्ये आणला तरीही चालेल, फक्त उपाय या दिवशी करायचा.
आता एक कोहळा तुम्हाला घ्यायचा आहे. कुठेही बाजारात, मार्केटमध्ये किंवा जिथे पूजेचं साहित्य मिळतं त्या ठिकाणी हा कोहळा तुम्हाला मिळून जाईल. ठीक आहे. एक छान कोहळा तुम्हाला अमावस्येला आपल्या घरी आणायचा आहे. तो जो कोहळा आहे त्याच्यावरती कोळशाने एका बाजूला तुमचं नाव लिहायचं आहे. समजा हा कोळसा आहे, सॉरी, समजा हा कोहळा आहे तर काळ्या कोळशाने किंवा काळा कोळसा नसेल तर काळ्या मार्कर पेनने, काळा स्केच पेन घेतला तरीही चालेल. त्याने तुम्हाला एका बाजूला तुमचं नाव लिहायचं आहे आणि त्याच्याच दुसऱ्या बाजूने तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे जो व्यक्ती तुम्हाला टार्गेट करत आहे, जो व्यक्ती तुम्हाला त्रास देत आहे. आता या बाजूने मी लिहिलं पल्लवी, तर दुसऱ्या अपोजिट बाजूने तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे. जे कोणी असेल, तुमचे पती पत्नी, तुमचा भाऊ असेल, तुमचे सासू सासरा, जे कोणी तुम्हाला त्रास देते, तुमच्या शेजारचं कोणी असेल, तुमच्या मित्रांपैकी कोणी असेल, मैत्रिणींपैकी असेल, कलिग असतील, जिथे ऑफिसमध्ये काम करतात तिथलं कोणी असेल, कुणीही त्या व्यक्तीचं नाव लिहायचं. एका बाजूने तुमचं आणि एका बाजूने त्या व्यक्तीचं. ठीक आहे. कोहळ्यावरती दोनही बाजूने ही नावं लिहून झाली की त्याच्यानंतर एक लोखंडी वस्तू घ्यायची. लोखंडी सलाई घेऊ शकतात, लोखंडी तार घेऊ शकतात, लोखंडाचा खिळा घेतला तरीही चालेल किंवा एखादी चूक घेतली तरीही चालेल. आता जी काही लोखंडाची वस्तू तुम्ही घेतलेली आहे ती तुम्हाला कोहळ्याच्या एका बाजूने तुम्हाला घालायची आहे आणि ती दुसऱ्या बाजूने काढायची आहे. बघा, कोहळ्याच्या मध्यभागी तुम्हाला ही तार किंवा लोखंडाची ती वस्तू टोचायची आहे आणि ती दुसऱ्या बाजूने तुम्हाला बाहेर काढायची आहे. समजा तुम्ही चूक घेतले, खिळा घेतला, एकाच बाजूने गेला, दुसऱ्या बाजूने येणं शक्य नसेल कारण कोहळा मोठा आहे आणि चूक छोटी आहे, तरीही चालेल. तुम्ही फक्त त्याला ती लोखंडी गोष्ट टोचली तरीही चालेल. ठीक आहे. हा उपाय अमावस्येला रात्री करायचा आहे. 8-9च्या पुढे 12च्या आत कुठल्याही वेळात तुम्ही करू शकता. आता हा कोहळा तुम्हाला काळ्या रंगाच्या कापडात बांधायचा आहे. काळ्या रंगाचं कापड घ्यायचं, त्या कापडामध्ये हा कोहळा घट्ट बांधायचा आणि हा कोहळा जो आहे तो काळ्या कापडामध्ये आपल्या घराच्या दक्षिण दिशेला लावायचा. घराचा जो दक्षिण भाग असेल त्या दक्षिण भागामध्ये संपूर्ण रात्रभर, अमावस्येची संपूर्ण रात्रभर हा कोहळा दक्षिण दिशेला ठेवायचा. अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे ज्या रात्री तुम्ही हा रात्रभर आपल्या घरात ठेवलेला आहे त्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठा, स्वच्छ सुंदर पवित्र दुसऱ्या दिवशी लवकर उठा. उठल्यानंतर स्नान करायचं नाही, अंघोळीच्या आधीच, म्हणजे एक अंधार असेल तेव्हाच, सूर्यास्ताच्या आधी 5-5:30च्या दरम्यान उठायचं आहे. आपल्या घरात लावलेला हा जो कोहळा आहे हा काढायचा आहे. घराच्या बाहेर नेऊन तो एखाद्या शेतामध्ये किंवा कचराकुंडी असेल जिथे शक्यतो कुणाचं घर वगैरे नसेल, पाय पडणार नाही अशा ठिकाणी कापडासकट हा कोहळा फेकून द्यायचा. घरात आल्यानंतर स्वच्छ सुंदर पवित्र स्नान करायचं आणि त्याच्यानंतर पुढचं जे काही आहे ते करायचं. जसं तुम्ही हा कोहळा अमावस्येला रात्रभर अभिमंत्रित करून दुसऱ्या दिवशी घराच्या बाहेर टाकाल, बघा त्या एकाच अमावस्येत तुमच्या आयुष्यात असणारी जी काही पीडा असेल ती दूर होईल. घरातील कुठलीही व्यक्ती कितीही त्रास देत असेल त्या त्रासातून तुमची कायमची मुक्तता होईल. हा खूप प्रभावी उपाय आहे, तांत्रिक शास्त्रातील हा उपाय आहे जो <clears throat> त्रास किंवा शत्रुपीडा जी आहे ती नष्ट करण्यासाठी हा खास उपाय आहे. आता दुसरा उपाय सांगते. हा उपाय आठवड्यातील कुठल्याही वारी तुम्ही करू शकता. यासाठी तुम्हाला लागणार आहे लिंबाच्या झाडाचं एक छोटंसं मूळ. बघा, लिंबू एक कडूलिंबू असतं आणि एक आपलं आंबट लिंबू असतं. या लिंबाच्या झाडाचं एक छोटंसं मूळ तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला चांदीची तार घ्यायची आहे. चांदीची एक 50-100 रुपयाला तार मिळून जाईल. ही चांदीची तार आणि लिंबाचं मूळ दोनही गोष्टी तुम्हाला ज्या दिवशी तुम्ही उपाय कराल त्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळच्या वेळामध्ये देवघराच्या समोर ठेवायच्या आहेत. देवघरात आधी दिवा लावायचा आहे. जे लिंबाचं मूळ आहे त्याच्यावरती स्वच्छ पाणी घालायचं आहे. हे मूळ स्वच्छ धुतल्यानंतर तुम्हाला त्या लिंबाच्या मुळाला तुम्हाला ही चांदीची तार गोल गुंडाळ, जेवढी मोठी असेल, छोटी मोठी जेवढी असेल तेवढी ती व्यवस्थित त्याला गुंडाळून घ्यायची. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर बाजारमध्ये पिशव्या मिळतात, पोटल्या मिळतात बघा रेडीमेड, त्यातली एक छोटीशी पोटली, समजा शक्य नसेल तर एक कापड घ्या लाल पिवळ्या हिरव्या निळ्या रंगाचं, त्याच्यामध्ये ही चांदीची तार गुंडाळलेली लिंबाची मुळी त्या कापडावरती किंवा त्या पोटलीमध्ये टाकून द्या. कापड घेतलं असेल तर त्याला घट्ट गाठ मारा आणि पोटली घेतली असेल तर त्याची जी नाडी असते ती अशी व्यवस्थित खेचा, व्यवस्थित गाठ मारा. ठीक आहे. आता तयार केलेली ही जी पोटली आहे ही तुम्हाला तुमच्या उजव्या हातात घ्यायची आहे. उजव्या हातात घेऊन जो मंत्र सांगतीये तो मंत्र 21 वेळा म्हणायचा आहे. ह्रीम क्लीम, बघा, ह्रीम क्लीम सर्व शत्रू शत्रू नाशाय अहम, ह्रीम क्लीम सर्व शत्रू शत्रू नाशाय अहम. हा मंत्र 21 वेळा म्हणायचा आणि त्याच्यानंतर चांदीच्या तारीत गुंडाळलेली ही लिंबाची मुळी आपल्यासोबत ठेवायची. ही मुळी जेव्हा जेव्हा तुम्ही त्या व्यक्तीशी बोलाल, आता मी सासूसाठी केलाय, कलिगसाठी केलाय, बॉससाठी केलाय किंवा माझ्या पतीसाठी केलाय, तर जेव्हा जेव्हा त्या व्यक्तीशी बोलायला जाल तेव्हा शक्यतो ही पोटली तुमच्या हातात, तुमच्या पर्समध्ये किंवा जर तुम्ही साडी घातली असेल तर पदराला, ट्रॅक टी शर्ट घातलं असेल तर खिच्यामध्ये, म्हणजे जेव्हा तुम्ही त्या व्यक्तीशी बोलायला जाल तर त्यावेळेस ही पोटली आपल्यासोबत ठेवायची, आपल्याजवळ. त्या व्यक्तीशी बोलून झाल्यानंतर तुम्ही ती कुठेही ठेवू शकता, पण त्या व्यक्तीशी दिवसभरात एकदा तरी तुम्ही बोलाल, अगदी फोनवरती पण बोलाल तरी ती आपल्यासोबत ठेवा. फार फार 21 दिवस ही मुळी तुम्ही तुमच्यासोबत ठेवून त्या व्यक्तीशी कन्व्हर्सेशन केलं, त्या व्यक्तीशी बोलायला सुरुवात केली, त्या व्यक्तीशी तुम्ही बोललात, 21 दिवसांमध्ये तुम्हाला अनुभव येईल. जी व्यक्ती तुम्हाला सतत टार्गेट करत होती, टॉर्चर करत होती, ती व्यक्ती कुठेतरी तुम्हाला बदलताना दिसेल. जी व्यक्ती सतत तुम्हाला टोंड मारत होती, सतत तुमचा अपमान करत होती, ती व्यक्ती कुठे तुम्हाला मान देताना दिसेल. जी व्यक्ती तुमच्याकडे बघतही नव्हती, सतत तुमच्यावर रागराग करत होती, ती व्यक्ती कुठेतरी तुम्हाला प्रेम करताना दिसेल.
21 दिवस झाल्यानंतर ही मुळी, 21 दिवसानंतर ही लिंबाची मुळी त्याच लिंबाच्या झाडाजवळ किंवा कुठल्याही आजूबाजूला लिंबाचं झाड असेल, लिंबाचं नसेल तर अगदी कुठलंही झाड असेल चालेल, त्या झाडाजवळ जायचं, थोडी माती खोदायची आणि ही लिंबाची मुळी आणि त्याच्यासोबत असणारी चांदीची ताट दोनही गोष्टी त्या मातीमध्ये दाबून द्यायच्या आणि घरी यायचं. हा उपाय 6-6 महिन्याच्या गॅपने तुम्ही करू शकता. समजा आता 21 दिवस केला तर पुढचे 6 महिने करण्याची गरज नाही. पुन्हा कधीतरी तुम्हाला वाटलं तर पुन्हा पुढच्या 6 महिन्यानंतर पुन्हा तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता. खूप प्रभावी उपाय आहे. या उपायाने अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज होईल, समोरील व्यक्ती तुमच्याकडे वश होईल, राग, चिडचिड, शत्रुपीडा, बाधा आपोआप कुठेतरी कमी होत जाईल आणि जो व्यक्ती सतत तुम्हाला त्रास देत होता त्याचा त्रास कायमचा नष्ट होईल. दोनही उपाय खूप महत्त्वाचे आहेत. शक्य असतील तर 2 करा, शक्य असतील तर 1 करा, पण आवर्जून करा.